आता कसं आहे, जेवढं जसं घरी जमते लेडीजला तसं काही जमत नाही, पण तरी प्रयत्न करतो आम्ही थोडंसं बनवण्याचा. आपल्याला जर अडचणी आली तर त्यावेळेस आपण करू शकतो. नमस्कार मित्रांनो, हा हॅलो, कशा सर्व? तर तुम्हाला आज काय विशेष आहे, तर आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी खास आणलेला आहे. आणि आज थोडं रेसिपी वगैरे बनणार आहे. रेसिपी म्हणजे आज आपण आता लग्नाचा सीझन चालू झालेला आहे. लग्नाच्या सीझन माहीत आहे, फेवरेट भाजी बनलेली असते आपली वांग्याची, सर्वात बेस्ट चालते आणि सर्वात जास्त चालते ते आपल्याकडं. तर त्यासाठी प्रत्येक म्हणूनच विशेष आणलेलं आहे आज. बघा अशा प्रकारे सर्व भाकरी वगैरे पण रूमवर बनवतो आम्ही. तो म्हणसाल काय विशेष, तर हो भाकर पण येते आम्हाला, कधी कधी आम्ही भाकरी पण बनवतो. बघा असा भाकर आहे. आणि थोडासा फ्रंटचा कॅमेरा करतो आणि तुम्हाला दाखवतो मी कशा प्रकारचा आमचा वगैरे चालतो रूमवरचा कार्यक्रम. नाही तर अशा प्रकारचे सर्व भाकरी वगैरे करतो आम्ही रूमवरतीच. तर म्हणसाल काय विशेष, तर हो अशी भाकर वगैरे आहे. आता कसं आहे, जेवढं जसं घरी जमते लेडीजला तसं काही जमत नाही, पण तरी प्रयत्न करतो आम्ही थोडंसं बनवण्याचा. तर अशा प्रकारचं भाकरी वगैरे बनवतो. आणि थोडंसं आता भाजी पण बनवणार आपण वांग्याची. तर वांग्याच्या भाजीसाठी आपण घेतलेल्या पहिले थोडंसं मिरची घेतलेलं आहे आपण आणि मोहरी टाकणार आहे. थोडीशी मोहरी चेक केली होती पहिले, त्याच्यानंतर मोहरी टाकलेली आहे आणि मिरची आपण थोडंसं होऊ दिलेलं आहे. आणि आता लगेच आपण टाकणार आहे त्यातनी लसण. हे बघा लसण घेतलेलं आहे, टमाटर घेतलेलं आहे, वांगं घेतलेले आहे, थोडंसं पालक टाकत नाही पण तरी पालक घेतलेलं आहे थोडंसं, कांदा घेतलेला आहे, सांबार घेतलेला आहे आणि वांगे बघा अशा प्रकारचं कापून घेतलेलं आहे थोडे छोटे छोटे पीस करून, आणि टमाटा घेतलेला आहे. तर टमाटा आपल्याला ज्या हिशोबाने घ्यायचं त्याच टमाटर हिशोबाने घ्यावं लागते, कारण जास्त झालं तर आंबूस होते आणि कमी झालं तर म्हणजे असं काही फरक पडत नाही थोडासा. तर बघा असं कांदा वगैरे घेतलेला आहे सर्व, एक कांदा घेतलेला कापून, तो सोडायचा आपल्याला भाजीमध्ये. तुम्ही म्हणसाल कशा प्रकारचा मुलगा असून पण व्हिडिओ बनवतो म्हणजे सब रेसिपीचं. तर बघा हे आता आताची सवय नाही आम्हाला, मला जवळपास दहा वर्ष झालेले आहे तेव्हापासून आम्ही हाताने बनवतो आहे, कारण बाहेरच्या मेस एवढं काही आवडत नाही, त्याच्यामुळे आम्ही रूमलाच बनवतो. तर अशा प्रकारचे सर्व कांदा वगैरे करायचा आहे फ्राय पूर्ण होऊ द्यायचा आहे. चम्मच. तर मित्रांनो अशा प्रकारे थोडासा कांदा होऊ द्यायचा आहे, चांगल्या प्रकारे होईल असं. कारण इथे मोहरी टाकलेलं आपण, लसण टाकलेलं आहे, मिरची पण टाकलेलं आहे, जिरं टाकलेलं आहे थोडंसं. कांदा होऊ देणार आहे थोडंसं, कांद्याला होऊ द्यायचं आहे थोडंसं.
असं रूमवरती एवढं काही जमत नाही आहे, पण तरी आम्ही थोडंफार करतो. तर बघा कशा प्रकारे करतो. तर तुम्ही म्हणसाल किंवा कसं काय तू रेसिपीची रूमला व्हिडिओ बनवतो. तर आज विशेष व्हिडिओ नव्हता म्हणून त्याच्यामुळे हा व्हिडिओ घेतलेला आहे. बघा म्हटलं आपण एखादा रूमवरचा व्हिडिओ बनवून बघा काय असतं बॅचलर लाईफमध्ये, कशा प्रकारे सर्व. तर यातून थोडंसं टाकणार आपण आता हळद आणि लगेच थोडं घ्यायचं आहे मीठ. टाकलेलं मीठ. आता विशेष म्हणजे तुम्हाला परत एकदा सांगतो की लग्नाचं सीझन झालेलं आहे चालू, त्याच्यामुळे वांग्याची भाजी खूप साऱ्या प्रमाणात बनते. आणि वांग्याची भाजी असं कोणी म्हणत नाही की बा आम्हाला आवडत नाही, कारण आपला जो आहे महाराष्ट्रातला फेवरेट आयटम <clears throat> तुरीचं वरण आणि वांग्याची भाजी नॉर्मल चालते. आणि थोडासा मसाला घेतलेला आहे यातनी आणि लगेच चटणी सोडायची आपल्याला. चटणी पण चांगली लाल वगैरे आहे चांगली, अशा प्रकारचं बस होईल. आता दोन चम्मचच्या हिशोबाने टाकलेले आपण. आपलं आपलं चटणी टाकणार आणि आता आपण लगेच टाकणार आहेत नाही आपला शेंगदाण्याचा थोडासा बुरका, कारण शेंगदाण्यामुळे थोडं घटपणा येतो भाजीला आणि चव पण थोडी येते. टाकल्या शेंगदाणे थोडासा बुरका होऊ द्यायचा याला चांगलं मसाला चटणी. तर आपण आता लगेच सोडणार आहेत नाही टमाटर. तर मित्रांनो थोडंसं टमाटर होत आलेलं आहे आपलं आणि आता आपण त्यातून सोड सोडणार आहे सांबार. बघा अशा प्रकारचे सांबार कापून ठेवलेलं आहे पहिलं. हा सांबार थोडासा आहे. आणि आता थोडंसं आपलं त्याचं जो मसाला आहे किंवा ग्रेव्ही म्हणतात आपण त्याला, ग्रेव्ही थोडीशी तयार झालेली आहे आपली अशा प्रकारची. आणि यातून आपलं थोडंसं सोडायचे आता वांगे जे आपण कापून ठेवलेले होते, धुवून ठेवले होते. आता अशा प्रकारचे थोडंसं याला मीठ जर लावलं असतं या वांग्याला तर आणखी चांगलं असतं, पण हे थोडंसं काळे पडलेलं आहे कारण मी पहिलं कापून ठेवले होते ना भाजीच्या आधी. तर याला पाण्यातून काढून किंवा मग <clears throat> पाण्यात टाकून ठेवलं तरी पण काळे पडत नाही मिठाच्या पाण्यात. थोडंसं काळ पडून आला पण त्याला काही होत नाही, कारण ते ताजे आहेत, चांगले आहेत. वांगे सोडलेले आता होऊ द्यायचं आहे आता ग्रेव्हीमध्ये मिक्स.
मसाला झालेला आता थोडंसं आपल्याला पाणी सोडावं लागणार आहे नाही, किंचित थोडंसं एक एकजीव होण्यासाठी थोडंसं पाणी सोडावं लागणार. तर मित्रांनो अशा प्रकारचं झालेलं आहे आपलं तयार ग्रेव्ही वांग्याचा भाजी सर्व मिक्स केलेलं आपण थोडंसं एकजीव झालेलं आहे. आणि आपल्याला आता एक थोडंसं आपल्या हिशोबानं जसं भाजी करता येईल तसं म्हणजे पाणी सोडायचं आहे थोडंसं, जास्त पातळ पण नाही करायचं आहे, जास्त घट पण नाही करायचं आहे. असं एकजीव. आणि यातनं सोडायचं मोजून पाणी सोडायचं आपल्याला जेवढं लागेल तेवढं. तर आम्ही दोघांच्या हिशोबानंच केलेले आहे, दोघंजण आहे रूमला. बघा अशा प्रकारे सर्व झालेलं तयार. आणि आता पाणी सोडायला येत नाही पाणी, तर अशा प्रकारचं थोडंसं पाणी टाकलेलं आहे आपण मोजून दोघांच्या हिशोबानं. थोडंसं याला शिजू द्यायचं आहे आणि थोडंसं याच्यावरती टाकणार आपण किंचितसा मसाला वरचा वेगळा तो तरीसाठी. हा मसाला सोडलेला आपण आता थोडंसं. तर अशा प्रकारचे थोडेसे चांगलं उकळी येऊ द्यायचे याला आणि वांगे शिजू द्यायचे आहे चांगल्या प्रकारचे मोकळे, आणि त्याच्यानंतर आपली भाजी तयार होणार आहे. तर तुम्ही म्हणसाल <clears throat> की बा स्वयंपाक वगैरे हातानं बनवतं, सर्व भाकरी येतात, पोळ्या येतात, भाजी पण येते, घरच्याला बनवायचं काही कामच राहणार नाही लग्न आल्यानंतर. तसं काही नाही मित्रांनो, शेवटी कसं आहे आपल्याला जर अडचणी आली तर त्यावेळेस आपण करू शकतो, अन्यथा कसं कोणाला काही असं मुद्दाम नाही करावं वाटत आणि कधी कधी अडचणीला करावंही लागते म्हणा. त्यासाठी हा काही जर आपल्याला येत असेल, कला येत असेल तर ते कधी वाया जात नाही. त्याच्यामुळे एवढं काही आपल्याला हे वाटणार नाही पुढच्या वेळेस की बा नवीन आहे बनवता येईल का नाही येणार, पण आता खूप दिवस झाले बनवत आहे त्याच्यामुळे असं काही अडचण येत नाही. तर आपण हा व्हिडिओ आपला इथं संपत आलेला आहे, संपलाच आहे. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. ओके बाय. तोपर्यंत आपल्या व्हिडिओमध्ये जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि फेसबुकला असेल तर फॉलो करा. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. Okay bye.